दलित वस्ती सुधार योजनेमधील निधी चोरण्याचा डाव कुणाचा? अब्दुल येथे दलित वस्ती सुधार योजनेचा निधीचे काम इतर ठिकाणी वापरून दलित समाजातील लोकांचा दिशाभूल करून त्यांचा अपमान करण्याचं व त्यांच्या ताटातील घास काढून घेऊन दुसऱ्याच्या ताटात वाढण्याचे पाप ग्रामपंचायत सरपंच, ग्रामविकास अधिकारी, शाखा अभियंता, कंत्राटदार संबंधित सर्व लोकांनी हे पाप केलं आहे. याचा जाब विचारला असता ग्रामविकास अधिकारी म्हणतात, याची मला कोणतीही कल्पना नाही. तसेच ते याच मजुरीसाठी पाठपुरावा देखील करतात, असा सहीचा कागदसुद्धा देतात. तसेच सरपंचांच्या पतींना विचारले असता याचा आमचा काहीही संबंध नाही, देव भरोसे गाव असे म्हणत ते बोट दुसऱ्याकडे दाखवतात व वेळ वेळ मारून नेतात व मागासवर्गीय समाजाची जणू थट्टाच करण्याचं काम हे करत आहेत. असं सुद्धा या लोकांच्या डोक्यातील जातीवाद संपला आहे की नाही हा प्रश्न मागासवर्गीय समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेला दिसून येत आहे, असं ग्रामस्थातून सुद्धा बोलले जात आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुल लाट.